नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अनपटवाडीत खाजगी फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यास अज्ञात व्यक्तीकडून कर्जदारासह कुटुंबियांना मारहाण, वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अनपटवाडी, तालुका कोरेगाव येथे खाजगी फायनान्स कंपनीच्या कर्ज वसुलीवरून झालेल्या वादावादीत कर्जदार व संबंधितांच्या नातेवाईकास फायनान्स कंपनीचे कर्मचारी व अज्ञात इसमांनी शुक्रवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास लाकडी दांडके व दगडाने बेदम मारहाण केली. या प्रकरणी वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार अनपटवाडी येथील अजित बोबडे यांनी एका फायनान्स कंपनीकडून कर्ज काढून दुचाकी खरेदी केली होती. या कर्जाच्या हप्ते वसुलीसाठी शुक्रवार दिनांक एकतीस रोजी सकाळी साडेदहा वाजता या कर्जाच्या वसुलीसाठी आलेल्या तन्मय भोसले व कर्जदार यांच्यामध्ये शाब्दिक वादावादी झाली. त्यानंतर संबंधित फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी कर्जदारास दमबाजी करून बघून घेतो असे म्हणत निघून गेले. त्यानंतर काही वेळातच तन्मय भोसले व आणखी तीन अनोळखी इसमांनी अजित बोबडे यांच्या घरी जाऊन त्यांना लाकडी दांडके व दगडाने बेदम मारहाण केली. यामध्ये अजित बोबडे गंभीर जखमी झाले असून त्यांचे कुटुंबीय व नातेवाईक किरकोळ जखमी झाले आहे. अजित बोबडे यांच्यावर पिंपोडे बुद्रुक येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अंकुश बोबडे यांनी फिर्याद दिली असून वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात रात्री आठ वाजण्याच्या सुमार दरम्यान रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक हुलगे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.